नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डोंबिवलीच्या श्री गणेश मंदिरात शतक महोत्सवी वर्ष निमित्त सार्वजनिक गणपती बाप्पाच्या महाआरतीचे भाविकांना भाग्य लाभले. महाराष्ट्र ही सांस्कृतिक भूमी. महाराष्ट्रात हिंदू पर्वाला फारच महत्त्व आहे. यंदाच्या श्री गणेशोत्सवात महाराष्ट्रातल्या गावागावात, कोकणपट्ट्यात तसेच पुणे, कोल्हापूर, सातारा, मुंबई शहरात सार्वजनिक गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा केला जात आहे. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्यातील उपनगर डोंबिवली शहराला हिंदू पर्वचा सांस्कृतिक आणि ज्ञानाचा वारसा लाभलेला आहे. डोंबिवली शहरातील श्री गणेश मंदिर संस्थान अंतर्गत हिंदू संस्कृतीतील पर्व डोंबिवलीकर गुण्यागोविंदाने साजरा करतात. श्री गणेश मंदिर संस्थानचे यंदाचे सार्वजनिक गणेश मंडळ हे शतक महोत्सवी वर्ष असल्याकारणाने डोंबिवलीचे परंपरागत ग्रामदैवत असलेल्या श्री गणेश मंदिर येथे दिव्य भव्य, अद्भुत, अविस्मरणीय असे मंडपाची आणि मकराची सजावट करण्यात आली आहे. स्थानिक आमदार, मंत्री, कोकण सुपुत्र रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने बुधवारी श्री गणेश मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. श्री गणेश मंदिर संस्थानाचे पदाधिकारी, सेवक, श्री गणेश भक्त, भाविक आणि स्थानिक डोंबिवलीकरांनी बहु गर्दी करून श्री गणपती बाप्पाच्या महाआरतीत सहभाग घेतल्याने गणपती बाप्पाचे पावन दर्शन घेण्याचे त्यांना भाग्य लाभले. भाविकांनी मनोभावे श्री गणपती बाप्पाची महाआरती केली आणि गोड बुंदीच्या लाडूचा प्रसादही ग्रहण केला. पाहूया जनालय एक्सप्रेसच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गवारी दुर्गम अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी संकट वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी आता तुझ ऐसे आहे, जाये समले परंतु बोले साये, सारे वाट पडलो पडलाये, जय तू भक्तालागे तारक लवलाये. जय देवी जय देवी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
माझे माऊली माझे माऊली
जय राजा.
श्री सिद्धिविनायकाय नमः. मंगलमूर्तये नमः. श्री गणेशाय नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि. नमः करोमि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नारायणाय भक्तिजन्मविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. भक्तार्तिनाशकराय गणेश्वराय सर्वेश्वराय शुभदाय प्रियाय देवाय नमस्तुभ्यं विनायक. लंबोदरं नमस्तुभ्यं मोदकप्रिया निर्विघ्नं कुरु मे. जय शिवचंद्रमौळे महेंद्र माता आरती माता विनंती माझी सद्गुरु साईनाथा असो नसो भावालो तुझ्या ठाया कृपा दृष्टी माये भगवे सद्गुरु राया. राजा मराय माझे राजा निजरूप वसिष्ठा परे ज्ञानयोगेश्वराचे कबीर वाल्मिका सारिका मानेचा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती पुंडरीकवरदा ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. नवसंतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. गोपाल महाराज की जय, दुर्गा माता की जय, पवन सुत हनुमान की जय, जय जय रघुवीर समर्थ. धर्म की धर्म की अधर्म का अधर्म का प्राणियों में प्राणियों में विश्व का विश्व का आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की. पार्वती पते हर हर महादेव. सीता जय राम. भारत माता की.
गेली शंभर वर्ष गणेश मंदिर संस्थानाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात. गणेशोत्सवाच्या माध्यमातून सुद्धा विविध उपक्रम आणि त्याचबरोबर आरोग्याच्या विविध व्यवस्था सुद्धा या मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी केल्या गेलेल्या आहेत. ते समाजोपयोगी काम करणारं हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. शंभर वर्षामध्ये पदार्पण करतायत, त्यामुळे आम्ही सर्वजण, मान मला नाही मिळाला आहे, खरं तर आमच्यासारखे अनेक जण आज या जो महाआरती जी आहे त्या महाआरतीचे साक्षीदार होण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित होतो. आणि गणरायाच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करेन की संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला सुख शांती लाभो.